आज दिनांक 23/8/2025 रोजी झाप ग्रामपंचायतीची ग्रामसभा लोकनियुक्त सरपंच माननीय श्री एकनाथ दरोडा यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली. त्यामध्ये खालील ठराव पारित करण्यात आले. नाशिक येथे सुरू असलेल्या रोजंदारी शिक्षकांना पाठिंबा देणे, शिक्षकांना बाह्य स्रोताद्वारे आदेश न देता रोजंदारीवर द्या, सेंटर किचनवरून दिले जाणारे माध्यान्ह भोजन बंद करून पूर्वीप्रमाणे शाळेवरून देण्यात यावे. झाप ग्रामपंचायत हद्दीतील गावामध्ये जुगार, मटका, दमण बनावटीची दारू, हातभट्टीची दारू, पेट्रोल, डिझेल, गुटखा यांच्यावर बंदी घालण्यात आली आहे. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गावात प्लास्टिक बंदी व कचरामुक्त गाव करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जलजीवन मिशन योजना डिसेंबर महिन्यापर्यंत पूर्ण झाली नाही तर पंचायत समितीसमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल. अशा प्रकारे ग्रामसभा एकनाथ दरोडा यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाले. यावेळी झाप ग्रामपंचायत उपसरपंच सखाराम वड, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र गवारी, लता राठोड, कल्पना वातास, विलास बागुल, युवराज वाघ, ग्रामविकास अधिकारी अमोल भोये, रोजगार सेवक कृष्णा बेंडकोळी, पेसा मोबिलायझर कल्पना वड, ग्रामपंचायत हद्दीतील सर्व अंगणवाडी सेविका, आशाताई, जिल्हा परिषद शिक्षक, आरोग्य कर्मचारी व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आंदोलन चालू आहे आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांचं आणि मागच्याच एक आठवड्यापासून त्या विषयावरती चर्चा चालू होती. आपल्याच गावचे जे शिक्षक आहेत झाप आश्रमशाळेवरती विशाल वातास सर म्हणून, ते माझ्या संपर्कात गेल्या 2 आठवड्यापासून होते आणि त्या ठिकाणी नाशिक या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे ते असं आहे की जे आपले विद्यार्थी आहेत, आपले जे शिक्षक आहेत, भावी शिक्षक, त्या त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत. आणि हे आंदोलनाचं कारण असं आहे की महाराष्ट्र सरकारने जी शिक्षक भरती आहे ती बाह्य स्रोताद्वारे भरण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर बाह्य स्रोताद्वारे भरण्याचा निर्णय घेतला म्हणजे आपली मुलं जी आहेत, आदिवासी मुलं आहेत, ती कायमस्वरूपी परमनंट नोकरीला लागायला नको म्हणून हा शासनाने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी आपले आदिवासी पोरं, आपल्या 36 जिल्ह्याचे आदिवासी मुलं त्या ठिकाणी आयुक्त या ठिकाणी मोर्चा चालू आहे. त्यांचा मोर्चा याच्यासाठी आहे की बाह्य स्रोताद्वारे भरण्यापेक्षा रोजंदारीवर भरा, जेणेकरून 10 वर्षामध्ये आम्ही रोजंदारी जेव्हा काम करू तेव्हा 10 वर्षाने आम्हाला परमनंटला संधी राहील. परंतु शासनाच्या या कुटील धोरणामुळं या ठिकाणी जो निर्णय घेतलेला आहे जे आदिवासी विकास मंत्रालयाने, तो अतिशय चुकीचा घेतलेला आहे, जेणेकरून आपले आदिवासी मुलं शिकू नये यासाठी हा निर्णय आहे. तर या निर्णयाच्या आपण आजच्या ग्रामसभेच्या याच्याने आपण आज निर्णय घेतोय की त्या ठिकाणी जो आंदोलन होतंय पेसा भरतीचा, त्यांना आपल्या ग्रामपंचायतच्या वतीनं आपण पाठिंबा देत आहोत की जी बाहेर स्रोताद्वारे जे भरती होते ती रद्द करण्यात यावी व जी भरती आहे ती रोजंदारी पद्धतीने व्हावी किंवा पेसा भरती आहे ती कायमस्वरूपी भरती व्हावी, यासाठी आजच्या ग्रामसभेच्या वतीनं आपण निर्णय घेत आहोत. तर हा निर्णय जो आहे तो सर्वांना मान्य आहे का? सगळ्यांना मान्य असेल तर वर हात करा की आम्हाला हा निर्णय मान्य आहे. जे बाह्य स्रोताद्वारे जी भरती आहे ती न होता रोजंदारीवर व्हावी, जेणेकरून आमची जी आदिवासी मुलं आहेत ती कायमस्वरूपी परमनंट लागावी, यासाठी ज्यांची ज्यांची संमती आहे त्यांनी सगळ्यांनी वर हात करा. जवळपास सर्व ग्रामसभेचे याला मंजुरी आहे, त्यामुळे आजच्या ग्रामसभेत आपण त्या आंदोलनाला पाठिंबाही देत आहोत आणि ही जी भरती आहे ही बाह्य स्रोताद्वारे न होता रोजंदारी पद्धतीनेच व्हावी. दुसरा विषय, जे सेंट्रल किचन विनवळवरून जे मध्यान्ह भोजन येतं,
तर त्यांनी कोर्टात जर जाण्याच्या अगोदर जर ग्रामपंचायतीला ती घरपट्टी भरली तर कोर्टामध्ये 13 सप्टेंबरला जाण्याची आवश्यकता नाही. त्याच्यामुळे जवळपास तुम्हाला 5 सप्टेंबरपर्यंत 100% नोटीस येणार, कारण ह्या डाटा आमचा सोमवारी आमचा जाईल डाटा, पूर्ण ती माहिती संकलित केलेली आहे, आपल्या रजिस्टरवरनं काढलेली आहे. त्याच्यामुळे हा डाटा आम्ही सोमवारी सरपंच साहेबांची सही घेऊन आम्ही तो देणार आहोत. म्हणजे आम्ही
आजच्या ग्रामसभेला आणलं असतं म्हणजे कोण कोणाच्या
हो 300
किती जणांना वाटतंय का दारू बंद व्हावी, त्यांनी वर हात करा. हे लडके तुला घ्यायचे आहे का? दारू घ्यायला लागेल ना. 11 ते 12 किंवा 1 वाजता दिला जातो, तर ते अन्न आहे त्याचा अतिशय खराब वास येतो. त्याच्याने आपल्या पोरामध्ये म्हणजे आजाराचं प्रमाण, खरूज असो किंवा ताप याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्यामुळे आपली पोरं आजारी पडतात आणि जे अन्न आहे ते ताजं खायला मिळत नाही. म्हणून आजच्या ग्रामसभेत तो पण आपण निर्णय घेतोय की जे विनवळवरून मध्यान्ह भोजन आहे ते पूर्वीप्रमाणेच शाळेवरतीच व्हावं, यासाठी आजची ग्रामसभा निर्णय घेत आहे की पूर्वीप्रमाणे शाळेत जेवण बनवावं व ताजं आमच्या मुलांना खायला द्यावं, जेणेकरून आमची मुलं आजारी पडणार नाही व आमच्या मुलाच्या बुद्धीवर परिणाम होणार नाही. आमची मुलं शिकली पाहिजे, शिकून मोठी झाली पाहिजे, यासाठी आम्ही आजच्या ग्रामसभेमध्ये हा निर्णय घेत आहोत. तर सगळ्यांची मान्यता आहे का आपल्याला जेवण शाळेवरतीच मिळावं म्हणून? जर मान्य असेल तर वर नोट करा.
आजच्या या ग्रामसभेच्या वतीनं आजचा हा सुद्धा ठराव मंजूर झालेला आहे. त्यामुळे आजच्या ग्रामसभेमध्ये अतिशय छान तिन्ही पण निर्णय झाले आहेत, त्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय ग्रामपंचायतने घेतलेला आहे. आजच आपण भाऊसाहेब हा जो ठराव आहे हा ठराव आपल्याला 25 तारखेला त्या ठिकाणी आंदोलन होत आहे नाशिक या ठिकाणी, तर आपल्या ग्रामपंचायतमधून जे जे सुशिक्षित येणार असाल त्या ठिकाणी पाठिंबा द्यायला तर आपण गाडीची व्यवस्था करू. त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे सोमवारी 25 तारखेला पाठिंबा द्यायला. त्या ठिकाणी त्या समितीने जे आपले आदिवासी पोरं गेल्या 40 दिवसापासून बसलेले आहेत, परंतु शासन त्याची दखल घेत नाही, त्यामुळे या ठिकाणी मोठा तिथे त्या ठिकाणी मोर्चा काढायचा आहे, जेणेकरून शासनाला भाग पडेल की रोजंदारीवर भरती करावी म्हणून. त्यासाठी आपल्याला या ठिकाणावरून त्या ठिकाणी जायचं आहे. त्यामुळं आम्ही पण जाणार आहोत, कोणी येत असेल तसं आम्हाला कळवा, म्हणजे त्या पद्धतीने आम्ही गाडीची व्यवस्था करू. आपला सुद्धा ग्रामपंचायत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पाठिंबा होईल, यासाठी आपण हा निर्णय घेत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.